नांदेड प्राध्यापक रामचंद्र भरांडे यांच्या मातंग समाजाच्या विविध मागण्यासाठी बेमुदत आमरण उपोषणाला आमदार राजेश पवार यांची भेट. विधिमंडळामध्ये tarankit प्रश्न विचारण्याचा आश्वासन.
या ठिकाणी खूप वर्षापासून जी न्यायिक मागणी ज्याला म्हणता येईल, जी की खूप आधी झाली पाहिजे होती, मातंग समाजाची जी मागणी आहे विशेष करून वर्गीकरणाबद्दल अ ब क ड जे वर्गीकरण आहे, त्याचप्रमाणे लहुजी साळवे अभ्यास मंडळाचा जो आयोग होता त्या आयोगाच्या बऱ्याचशा शिफारशी शासनाने तत्वतः मान्य केल्याचंही मला आता स सरांनी सांगितलं आहे. आणि योगायोग असा आहे की मला सर उपोषणाला बसले माहीत नव्हतं, तरी देखील मी तीन दिवसापूर्वी अर्थसंकल्पीय चर्चा जी असते राज्याची त्याच्यामध्ये हा मुद्दा उपस्थित दुसऱ्यांदा केला मी. याच्या आधी मला वाटतं दोन वर्षापूर्वी मी हा मुद्दा उपस्थित केला होता. तर यापुढे सुद्धा याविषयी मी वैयक्तिकरित्या माझ्या पक्षाच्या माध्यमातून पूर्ण म्हणजे इतका त्याला पाठपुरावा करेल म्हणजे तुम्ही कोणी सांगायची गरज नाही, कारण का ही मागणी खूप रास्त मागणी ही होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ज्या आयोगाच्या जे शिफारसी आहेत त्याबद्दल सुद्धा परत मी माझ्या पत्रावर सुद्धा निवेदन देतो, परत बैठक लावायचा प्रयत्न करतो मुख्यमंत्री साहेबांना सांगून, कारण का मागे माननीय मंत्री संजय राठोड साहेबांच्या उपस्थितीमध्ये एक बैठक झाली होती आणि तेव्हा एक महिन्यांनी बैठक घ्यायचं ठरलं होतं, पण नंतर थोडंसं आमच्याकडून पाठपुरावा राहिला, बाकी कोणी पाठपुरावा केला नसल्यामुळे ती बैठक माझ्या माहितीप्रमाणे झाली की नाही मला अजून सांगता येत नाही. पण मी मात्र पुढाकार घेऊन एक बैठक मुंबईला या विषयावर आणि दुसरी बैठक इथं कलेक्टर साहेबांच्या स्तरावर जे काही मागण्या असतील तर त्या इथल्या इथं कशा आपल्याला मंजूर करून घेता येईल, प्रलंबित प्रकरणे असतील यासाठी मी स्वतः जातीने त्या बैठकीला उपस्थित राहणार आहे. मी कलेक्टर साहेबांना तशी विनंती पण केली की मला त्या बैठकीला बोलवा आणि तुम्हाला पण विनंती करतो की मला तुम्ही बोलवा, कारण का बारा तारखेच्या अधिवेशनानंतर मी इथं परत तीन दिवस आहे, तेरा चौदा दोन दिवस, परत नंतर सोळापासून आहे. आणि तुम्हाला बाकीच्यांना बांधवांना विनंती करतो की तुमचे वैयक्तिक पण कुठेही काही अडचणी वगैरे असतील तर तुम्ही मला वैयक्तिकरित्या कधीही संपर्क करा, कुठल्याही जिल्ह्यातल्या असू द्या आपल्या समाजाच्या. मी तर म्हणतो की आता जसं आम्ही शिवाजी महाराजांचा पुतळा बसवायला लागलो, छत्रपती शिवाजी महाराजांचा, तसं तुम्ही बघितलात की नाही की मी हे पण आवाहन पण केलं होतं लोकांना की इतर जे महापुरुष आहेत, अण्णाभाऊ साठे असतील, हे सगळे जे लहुजी साळवे असतील, संत महात्मा बसवेश्वर महाराज, ह्या सगळ्या महापुरुषांची प्रेरणा मिळणं समाजाला अत्यंत गरजेचं आहे.
ती लहुजी साळवे असते
सरांनी एक चांगला मुद्दा उपस्थित केले की तुम्ही ठीक आहे नुसते स्मृतीस्थळ किंवा पुतळे करून उपयोग नाही, तर त्या समाजाच्या मूलभूत गरजांकडे लक्ष देणं गरजेचं आहे, दोन्ही सोबत झालं पाहिजे.
घेण्यामध्ये
तर त्यासाठी सुद्धा काही तुम्हाला असेल, जसं की नरशीला माझा प्रयत्न चालला आहे, तिथं समाज आपला मोठ्या प्रमाणात आहे, तिथे एक मोठा असं अण्णाभाऊ साठेंचं छान एकदम स्मृतीस्थळ करावं अशी माझी इच्छा आहे.
चौकामध्ये जागा बी आहे ती.
नाही गल्लीमध्ये कुठं चौकात आहे की नाही?
गल्लीमध्ये हो, चौकात
हां,
चौकात ते रावटे बसले आपले पुतळा
तर
या ठिकाणी जर
पार्क.
तुम्हाला माहीत नाही असे बरेच प्रयत्न माझ्या स्तरावर आपल्या मातंग समाजासाठी ते चालू आहेत.
खूप खूप प्रयत्न.
मागे मी आपल्या बऱ्याच समाज बांधवाला, आमचे उत्तम भाऊ आले आहेत कोलंबीचे, त्यांनाही मी म्हटलं होतं की तुम्ही संपर्कात राहा, एक कमिटी करा आणि आपल्या समाजाच्या आमच्या मतदारसंघापासून सुरुवात करा. वाटलं तर काय काय अडचणीत मला सांगत जा. गल्लीमध्ये रस्ते आहेत का, शिक्षणाचं काही आहे का, कोणी आरोग्यामुळे ऑपरेशन वगैरे सांगितलं, असं मी सांगितलं होतं. पण दुर्दैवाने थोडंसं काही लोक आले नाहीत पुढाकार घेऊन, कारण का आम्ही प्रत्येक ठिकाणी पोहोचू शकत नाही, आमच्यापर्यंत लोक पोहोचू शकत नाही. तर तुमच्या माध्यमातून मी विनंती तुम्हालाही करतो की आपल्या समाजाचे हा तर मुद्दा आहे धोरणात्मक, याच्या व्यतिरिक्त काही वैयक्तिक अडचणी असतील तर तुम्ही बिलकुल हक्काने या माझ्याकडे. आणि आता उद्या मी सरांचं एकतर सगळ्यात पहिलं मुख्यमंत्री महोदयांचं बोलणं करून द्यायचा प्रयत्न करतो, ते नाही झालं तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं, नसेल तर किमान महाजन साहेबांचं तरी, पालकमंत्री आहेत आपले, त्यांचं बोलणं करून देतो. म्हणजे थोडं थोडं टप्पा पुढे जाईल आणि त्या मोठ्या नेत्यांच्या डोक्यामध्ये हा विषय राहील, बरं का. आणि आता म्हणून विनंती करतो मी सरांना, तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी विनंती करतो की आता सातवा दिवस आहे, तब्येत बऱ्यापैकी त्यांची आतून हे झाली असेल, जरी बाहेरून दिसत नसली तरी, तर त्यांनी उपोषण मागे घ्यावं. कलेक्टर साहेब पत्र देतील त्यांच्या अखत्यारीतले जे विषय आहे त्याबद्दल, बैठक लावायचं पण एक पत्र देतील, ते दिल्यावर त्यांनी मागे घ्यावं अशी मी विनंती विनंती करतो सरांना तुमच्या वतीने.
लवकरात लवकर अधिवेशनात जर प्रश्न नाही मांडला आणि प्रश्न जर अ, निकाली नाही निघाला तर या ठिकाणी समाज बांधवातून तीव्र या ठिकाणी अ, वातावरण त- निर्माण होत आहे आणि या ठिकाणी काहीही होऊ शकतं, याबद्दल काय सांगाल?
नाही, काही होऊ देऊ नका. कसं एक धोरणात्मक मागणी आहे, शासन स्तरावर कोणाला करायचं नसते असं नाही, अनेक प्रकारच्या अडचणी येतात, काही घटनात्मक असतात, काही राजकीय अडचणी असतात, तर असं कुठलं पाऊल उचलू नका. या मोठ्या ज्या मागण्या आहेत थोडंसं वेळ लागतो कधी कधी, ह्याला जरा जास्तच वेळ लागला आहे, मला हे मान्य आहे. पण याच्या मागे कसं आहे की लोकप्रतिनिधी कुठेतरी आमच्यासारखे कमी पडले, समाजानेच करायला पाहिजे असं काही जरुरी नाही. कुठल्याही समाजाचा लोकप्रतिनिधी असो, त्यांनी आपल्या भागातल्या, आपल्या जिल्ह्यातल्या, आपल्या राज्यातल्या जे जे दुर्लक्षित जे घटक आहेत सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, या सगळ्या समाजाचा प्रश्न सोडवण्याची जबाबदारी लोकप्रतिनिधीची आहे. आणि कुठेतरी लोकप्रतिनिधी मी म्हटल्यासारखं कमी पडलेत हे आपण मान्य करतो. पण माझ्या स्तरावर मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे मी हा विषय निघेपर्यंत मागे कंटिन्यू मी याच्यामध्ये लागणार, पण तुम्ही काय अशी टोकाचं पाऊल उचलू नये अशी मी तुम्हाला विनंती करतो. ठीक आहे.